श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेणार आहोत कुंभ राशीच्या जातकांना शनी महाराजांचं महापरिवर्तन घडतंय 29 मार्च 2025 रोजी. मग हे महापरिवर्तन तुमच्या जीवनामध्ये कोणते बदल घडवणार आहे, तुमच्या कोणत्या स्थानातनं शनी महाराजांचं गोचर सुरू होईल, ही माहिती घेऊयात. त्यांची जन्मलग्न कुंडलीमधील स्थिती काय आहे आणि त्यानुसार तुम्हाला कोणते विशिष्ट फळ किती मोठ्या प्रमाणात मिळणार आहे हे समजून घेता येऊ शकतं. पण आता आपण माहिती घेत आहोत राशी कुंडलीनुसार. शनी महाराज 29 मार्च पर्यंत तुमच्या धनस्थानात गोचर करतील. धनस्थानात शनी महाराज आले की कुटुंबाचं सौख्य अल्प प्रमाणात मिळणं, व्यक्तींकडनं सहकार्य कमी प्रमाणात मिळणं आणि त्याचबरोबर वाद, कलह, अडचणी या सगळ्या निर्माण होणं असे 2.5 वर्षामध्ये तुम्हाला या तक्रारी आल्या असतील. परंतु आता शनी महाराजांचं महापरिवर्तन घडतंय. शनी महाराज तृतीयात येतील. तुम्ही मीडिया क्षेत्रामध्ये काम करता, युट्यूबर असाल, तुमच्यासाठी संधीचा काळ शनी महाराज घेऊन येतील. तुमच्या जीवनामध्ये महत्वपूर्ण परिवर्तन घडवतील, ते म्हणजे तुम्ही अनेक कार्यामधनं यश, लाभ आणि कीर्ती प्रसिद्धी मिळवू शकाल. याबरोबरच प्रवास घडतील, पर्यटनाची संधी येईल, मित्रमंडळींचं सौख्य मिळेल, भावंडांचं सौख्य मिळेल. कुटुंबामध्ये एक प्रमुख म्हणून तुम्ही कार्य करताय तर तुमच्या कार्याचा गुणगौरव, तुमच्या कामाची दखल घेतली जाणं असे सुद्धा शुभ परिणामकारक फळ तुम्हाला आता मिळू शकेल शनी महाराजांच्या परिवर्तनामुळे. तुम्हाला साडेसाती आहे का असा प्रश्न असेल तर त्याचे उत्तर देऊ इच्छिते. नक्कीच तुम्हाला साडेसाती आहे पुढील 2.5 वर्ष. शनिदेव तुमच्या कुंभ राशीतनं लग्नस्थानातनं आतापर्यंत गोचर करत होते. त्यांनी विशिष्ट फळ काय दिलं? चिंता, काळजी, मतभेद, जोडीदारासोबत वादविवाद अशा अनेक प्रसंगातनं तुम्हाला जायला लावलं, कारण लग्नस्थानातनं शनिदेवांचं गोचर होतं. 29 तारखेनंतर शनिदेवांचं गोचर धनस्थानातनं होईल. धनस्थान हे कुटुंबाचं सौख्य, आर्थिक लाभ, यश प्राप्तीसाठी मानलं जातं. वाणीवरती नियंत्रण ठेवणं फार महत्वाचं आहे या 2.5 वर्षामध्ये, कारण धनस्थान हे वाणीचं सुद्धा आहे. आपल्याकडनं एखादा अपशब्द जाणं आणि त्यामुळे घरातील इतर सदस्यांना थोडासा मानसिक तणाव निर्माण होणं असे काहीसे अशुभ परिणामकारक फळ शनी महाराज देऊ शकतात. त्यामुळे वाणीवरती नियंत्रण ठेवणं हा सगळ्यात महत्त्वपूर्ण सल्ला मी तुम्हाला या माध्यमातून देऊ इच्छिते. याबरोबर शनी महाराजांचं गोचर हे धनातनं आल्यामुळे तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करावी, काही योग्य ठिकाणी गुंतवणुकी होणं, पॉलिसी, LIC यामध्ये गुंतवणुकी होणं असे काहीसे शुभ परिणामकारक फळ शनी महाराज देतील. तुम्ही कुटुंबामध्ये प्रमुख आहात तर जबाबदाऱ्या वाढतील. त्याचबरोबर घरातील इतर सदस्यांचे सहकार्य थोडंसं अल्प प्रमाणात मिळाल्यामुळे थोडेसे मतभेद, मतभिन्नता होणं या काही गोष्टी घडू शकतात. त्याबरोबर शनी महाराजांची तृतीय दृष्टी फार महत्वाची आहे, जी तुमच्या कुंडलीतील चतुर्थ भावावर येते. नक्कीच या 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये तुम्हाला वास्तू, वाहन खरेदी करणं किंवा खरेदी करण्याचे विचार होणं, त्या माध्यमातून त्याची क्रिया घडणं असे शुभ परिणामकारक फळ मिळू शकते. तुम्हाला मातृसौख्याच्या दृष्टीने सुद्धा विचार केला तर या दरम्यान थोडीशी आईच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागणार आहे. तिच्या आरोग्याकडे तुम्ही विशिष्ट लक्ष देणार आहात.
शनी महाराजांची सप्तम दृष्टी अष्टम स्थानावर येईल. अचानक लाभ प्राप्तीचा आहे, संशोधक वृत्तीचा आहे, नवीन काहीतरी शिकायचं आहे, जिज्ञासा निर्माण करून देणार आहे, संशोधक वृत्ती, चिकित्सक बुद्धी निर्माण करून देणारं, महत्वाकांक्षा निर्माण करून देणारं हे स्थान आहे. यावरती शनी महाराज सप्तम दृष्टीने पाहतील. नक्कीच तुमचं संशोधन कार्य करणारे तुम्ही व्यक्ती असाल तर नक्कीच तुमचं कार्य उत्तमरित्या घडवून देण्यासाठी शनी महाराजांची कृपा. शनी महाराजांची दशमदृष्टी लाभस्थानावर येते. लाभस्थान हे उद्योग व्यवसायामधनं मिळणारे लाभ म्हणजे आर्थिक प्रगतीचं आहे. मग या 2.5 वर्षामध्ये तुमची आर्थिक प्रगती होणार आहे. जरी तुम्हाला शनी महाराजांची शेवटची अडीचकी चालू असली तरी सुद्धा शनी महाराज तुम्हाला भरभरून देऊ शकतात, लाभ प्राप्तीकडे तुम्हाला घेऊन जाऊ शकतात. ज्या अडचणी होत्या, जे कर्ज होतं ते कर्ज हळूहळू कमी होणं याकडे तुमचा कल या 2.5 वर्षामध्ये राहणार आहे. कर्जमुक्तीकडे सुद्धा घेऊन जाणारे शनी महाराज असतात, कारण शनी महाराज जितके शुभ परिणामकारक फळे देतात तेवढे अशुभ परिणामकारक फळे सुद्धा देत असतात. त्यासाठी तुमच्या जन्मलग्न कुंडलीतील शनी महाराजांची स्थिती जर चांगली असेल तर नक्कीच तुम्हाला शनी महाराज लाभ घडवतील, अनेक कार्यातनं उत्पन्नाचा स्रोत निर्माण करून देतील. तुम्ही बिझनेसमॅन असाल तर तुमच्या बिझनेसला उच्च स्तरावर घेऊन जातील आणि त्या माध्यमातून तुम्हाला लाभ प्राप्त करवतील. म्हणजे शनी महाराजांची ही दृष्टी अतिशय शुभ म्हणता येईल. 11वं घर हे शेती, बागायत, जमीन, जुमला, खरेदी विक्रीचं सुद्धा आहे. तुम्ही या क्षेत्रातलं काम करता, नक्कीच तुम्हाला शेतीमधलं सुद्धा उत्पन्न वाढणार आहे, त्यामधनं सुद्धा लाभ प्राप्त होणार आहेत, प्रमोशनचे चान्सेस येणार आहेत तुम्ही नोकरी करत असाल तर. म्हणजेच या 2.5 वर्षामध्ये तुमच्या जीवनामध्ये महत्वपूर्ण परिवर्तन, बदल घडवणं हे शनी महाराजांचं मोठं कार्य तुमच्या जीवनामध्ये घडणार आहे. याचं स्वागत तुम्हाला करायचं आहे. चिंता काळजी दूर होणं आणि निश्चिंत होणं ह्या सगळ्या दोन महत्वाच्या गोष्टी तुमच्या जीवनात घडू शकतात. फक्त एकच गोष्ट तुम्हाला आता 2.5 वर्ष सांभाळायची आहे, ती म्हणजे थोडंसं शनी महाराज धनस्थानात आल्यानंतर क्रोध निर्माण करून देतात. वाणीवरचं नियंत्रण सुटून आपल्याकडनं एखादा अपशब्द आपल्या घरातील कुटुंबातील सदस्यांना किंवा तुम्ही जे कार्यक्षेत्रामध्ये काम करता त्या कामाच्या ठिकाणी इतर लोकांना तुमच्याकडनं जाऊ शकतो आणि त्यामुळे इतरांची मने दुखावली जाऊ शकतात. तर नक्कीच काळजी घ्यायची आहे, आपल्याकडनं कुठलाही अपशब्द जाऊन इतर लोक दुःखित होणार नाहीत या गोष्टीची. शनी महाराज या 2.5 वर्षामध्ये तुम्हाला भरभरून देणार आहे. तुमच्या जीवनामध्ये महत्वपूर्ण परिवर्तन घडवून आणणार आहेत. थोडीशी आळशी वृत्ती तुमची वाढली होती गेल्या वर्षामध्ये तर तोही कमी करतील. नसताना जेव्हा शनिदेव असतात त्यावेळेस अतिरिक्त काळजी होते, एखादा विचार अतिरिक्त होतो आणि त्या माध्यमातून तुम्ही दुःखित होता. पण आता शनी महाराज हे अशुभ परिणामकारक फळ देणार नाहीत. 2.5 वर्ष तुम्हाला समाधान प्राप्त करून देण्यासाठी येत आहेत, तर त्याचा आनंद घ्या. साडेसातीतनं तुम्ही जाताय, शनी स्तोत्र वाचन करा, शनिवारी शनीचं दर्शन घ्या. उजवा पाय, उजवा हात, उजवा डोळा याला काही दुखापत होणं आणि त्या माध्यमातनं तुम्हाला आरोग्याच्या तक्रारी निर्माण होणं असे काहीसे अशुभ परिणामकारक फळ शनी महाराज साडेसातीमध्ये देत असतात. मग तुम्हाला ते प्राप्त होऊ नये, आरोग्य उत्तम राहावं, आरोग्याची काळजी तुम्हाला घेता यावी, या सगळ्यांसाठी तुम्हाला शनी महाराजांची उपासना करणं आवश्यक आहे.
दिलेली उपासना करा, उपासनेत राहा. पुन्हा भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.